नागरिकांनी स्वतःच्या आरोग्य तपासण्या करून घ्याव्यात, आमदार समाधान आवताडे यांचा नागरिकांना सल्ला. पंढरपूरच्या उपजिल्हा रुग्णालयात तपासणी शिबिराचं उद्घाटन. नागरिकांनी आपल्या आरोग्याबाबत जागृत असावं. शरीराला कोणताही त्रास नसेल तरीही आरोग्यासंदर्भातील सर्व तपासण्या ठराविक कालावधीनंतर करूनच घ्याव्यात. आरोग्य तपासणीच्या चाचण्या करून घेतल्यास शरीरात कोणत्या घटकाची कमतरता आहे याची उकल होते. साहजिकच डॉक्टर्स मंडळी यावर उपाय करायला सांगतात. यामुळे आपल्या कार्यक्षमतेत निश्चित फरक पडतो. राज्य सरकारच्या वतीने सेवा पंधरवडा राबवला जातोय. या निमित्तानं आरोग्य विभागाकडून ठिकठिकाणी शिबिरं घेतली जात आहेत. याचा नागरिकांनी निश्चित फायदा घ्यावा असं आवाहन आमदार समाधान आवताडे यांनी केलं. पंढरपूर उपजिल्हा रुग्णालयातील आरोग्य तपासणी शिबिराचं उद्घाटन त्यांच्या हस्ते शुक्रवारी करण्यात आलं. या प्रसंगी ते बोलत होते. यावेळी उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर दीपक धोत्रे, पंढरपूर पंचायत समितीचे माजी सभापती प्रशांत देशमुख, नगरसेवक विक्रम शिरसाट यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त राज्य सरकारकडून सेवा पंधरवड्याचं आयोजन करण्यात आलं. आरोग्य विभाग हा पंधरवडा मोठ्या उत्साहात करतोय. स्वस्थ कर असणारी सशक्त परिवार या अंतर्गत स्त्रियांच्या आजारांच्या तपासण्या केल्या जात आहेत. या शिबिरात कोणी कोणता प्रकारचा आहार घ्यावा याबाबत सल्ला देणारे प्रदर्शन मांडण्यात आलं होतं. याचवेळी रक्तदान, पुरुषांच्या वेगवेगळ्या तपासण्या या शिबिरांमधून केल्या जात होत्या. पंढरपूर उपजिल्हा रुग्णालयात सेवा पंधरवडा अंतर्गत दुसरे तपासणी शिबिर शुक्रवार दिनांक 26 सप्टेंबर रोजी भरवण्यात आलं होतं. या शिबिराचं उद्घाटन आमदार आवताडे यांच्या शुभहस्ते करण्यात आलं होतं. या शिबिराचं उद्घाटन आमदार आवताडे यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. या शिबिरात नागरिकांना आमदार समाधान आवताडे यांच्याकडून मोठे मौलिक मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी बोलताना त्यांनी सांगितलं, पंढरपूर उपजिल्हा रुग्णालय हळूहळू कात टाकतंय. या रुग्णालयाच्या कारभारात सुधारणा झाल्याचं जाणवू लागलंय. दररोज 2000 अधिक रुग्णांच्या तपासण्या या ठिकाणी केल्या जातात, त्यांच्यावर उपचार केले जातात. या ठिकाणी डायलिसिस विभागही सक्रिय झाला. आता कॅन्सर सारख्या आजारावर या ठिकाणी उपचार व्हावे त्यासाठी प्रशासनानं कार्यरत राहावं. रुग्णालय चालवण्यासाठी हवी ती मदत देण्याची आपली तयारी आहे, फक्त मागायला विसरू नका असं आवाहन त्यांनी रुग्णालय प्रशासनास केलं. या प्रसंगी नगरसेवक लखन चौगुले, युवा उद्योजक लखन माने, शंकर सुरवसे, नगरसेवक आमरे, मुन्ना भोसले, वैभव फसलकर तसेच उपजिल्हा रुग्णालयाचे नोडल अधिकारी डॉक्टर स्मिता इंगोले, डॉक्टर बाळासाहेब लांब, डॉक्टर प्रबंध भिले, डॉक्टर सुधीर आजबे, डॉक्टर महेश माने, डॉक्टर विनायक राऊत, डॉक्टर प्रकाश लवटे, डॉक्टर शुभम शिंदे, आहार तज्ज्ञ श्रीमती अनुराधा वाघमारे, इनामदार मॅडम यांच्यासह रुग्णालयातील कर्मचारी वर्ग आणि रुग्ण मोठ्या संख्येने उपस्थित होते.